7 दिवसांनी शनीचा उदय होणार, झोपलेलं नशीब होणार जागं. मेष कुंभसह या 5 राशींना श्रीमंतीचे योग. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचे बदल हे राशीचक्रावर विविध स्वरूपात प्रभावी ठरत असतात. काही ग्रहांचा प्रभाव हा स्पष्ट दिसून येतो, तर काही ग्रहांचा प्रभाव अप्रत्यक्षरित्या आपल्या आयुष्यात बदल घडवून आणत असतात. वैदिक ज्योतिषशास्त्रात शनीच्या बदलांना अधिक महत्त्व दिले आहे. याचे कारण म्हणजे शनी हा कलियुगातील न्यायदेवता व कर्मदेवता म्हणून ओळखला जातो. यामुळेच शनीच्या चालीमध्ये किंचित बदल झाल्यास 12 राशीवर कमी अधिक प्रमाणात प्रभाव दिसून येतो. शनी हा मुळातच अत्यंत संथ गतीने चालणारा ग्रह आहे. एखाद्या राशीत शनीने प्रवेश घेतल्यास तो किमान 2.5 तर जास्तीत जास्त 7.5 वर्षे तिथे वास्तव्य करतो. येत्या 7 दिवसामध्ये शनीचा कुंभ राशीतच उदय होणार आहे. 30 मार्चपासून शनीचं बळ वाढून 5 राशीच्या आयुष्यात महत्त्वाचे बदल होणे अपेक्षित आहे. या 5 राशी कोणत्या व त्यांना लाभ होणार की नुकसान हे पाहूया. 30 मार्चला उदय होताच शनी होणार पॉवरफुल. या राशींच्या नशिबाचं होईल सोनं. मेष रास. मेष राशीच्या मंडळीसाठी शनीचा उदय हा अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. यामुळे कौटुंबिक नात्यामध्ये सुधारणा होईल. आई वडिलांच्या साथीने तुम्ही जुन्या व मोठ्या संकटावर मात करू शकणार आहात. समाजातील मानसन्मान वाढू शकतो. आजारापासून सुटका मिळू शकते. शनीच्या कृपेने घरी दारी सुख व शांतीचा वास असेल. यामुळेच लक्ष्मीची सुद्धा तुमच्यावर कृपा होऊ शकते. सिंह रास. सिंह राशीच्या मंडळीसाठी शनी उदय हा फायदेशीर असू शकतो. धनलाभाचे सुद्धा विशेष योग तयार होत आहेत. यामुळे आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकते. तुम्हाला अडकून पडलेले किंवा उधार दिलेले पैसे न मागता अचानक परत मिळाल्याने अचानक नाती व आर्थिक स्थिती दोन्ही सुधारू शकतात. वैवाहिक समस्यावर जोडीदाराच्या मदतीने मात करू शकणार आहात. पती पत्नीला एकत्र वेळ घालवण्याची संधी मिळू शकते. मिथुन रास. मागील वर्षी शनीच्या साडेसातीतून मुक्त झालेली मिथुन रास ही शनीच्या उदयानंतरच्या प्रभावाने समृद्ध होऊ शकते. नोकरदार मंडळीसाठी हा कालावधी लाभदायक ठरेल. तुमच्या वाटेतील अडथळे दूर होतील. नोकरी बदलाचे संकेत आहेत. आर्थिक स्थिती सुधारल्यावर खर्च व गुंतवणुकीचा ताळमेळ नीट बसवा. वाहन किंवा प्रॉपर्टीच्या खरेदीसाठी काही टप्पे पुढे जाऊ शकता. आरोग्यात सुधारणा झाल्याने कामाची ऊर्जा वाढेल. जुन्या जमिनीचे प्रश्न मार्गी लागतील. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी शनीच्या उदयानंतर अच्छे दिनच सुरू होणार आहेत.
कामात येणारे अडथळे दूर होतील व प्रगतीच्या पथावर काही पावले पुढे जाऊ शकता. नवनवीन डील्स पूर्ण होतील. बेरोजगारांना किंवा नव्या नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना या कालावधीत यश लाभू शकते. एखादी चांगली बातमी कानावर आल्याने पुढील महिनाभराचा कालावधी तरी आनंदी आनंद अनुभवाल. पगारवाढीचा योग तुमच्या भविष्यात दिसत आहे. कुंभरास. कुंभराशीतच शनीचा उदय होत असल्याने प्रभाव हा अत्यंत शक्तिशाली असणार आहे. शनी हे मुळातच कुंभेचे स्वामी आहेत, त्यामुळे शनी महाराज या कालावधीत कुंभराशीच्या मंडळींना लाभाची स्थिती अनुभवायला देऊ शकतात. हा लाभ विशेषतः धन व संधीच्या स्वरूपात असेल. व्यापाऱ्यांना किंवा एखाद्या व्यवसायात कमी अधिक गुंतवणूक केलेल्या मंडळींना दुपटीने फायदा होऊ शकतो. वरिष्ठाकडून कामाची प्रशंसा होईल. कुटुंबात तुमचे स्थान अगदी महत्त्वाचे होऊ शकते. लग्नासाठी स्थळ चालून येऊ शकतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि यामधली तुमची रास कोणती आहे तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.